मनसेचे नवी मुंबई मनपा मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर ठिय्या आंदोलन दहावीच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर नवी मुंबईत मनसे आक्रमक झाली आहे मनसे तर्फे नवी मुंबई मनपा मुख्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे यावेळी मनसे कार्यकर्त्यांकडून मनपा प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे एप्रिल मध्ये दहावीचे वर्ग सुरू होऊन देखील अद्याप विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके दिली नसल्याने मनसेने हे ठिय्या आंदोलन केले आहे तात्काळ विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके देण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे दहावीच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्याचा खेळ मांडला असून हा प्रश्न तात्काळ न सोडवल्यास अजून तीव्र आंदोलन करणार असल्याचे आंदोलकांनी यावेळी सांगितले आहे तुम्हाला प्रथमतः सांगेन विषय खूप गंभीर आहे दहावीचे विद्यार्थी आहेत महानगरपालिकेचे आज चोवीस आहे त्यांना विद्यार्थ्यांना अजून पुस्तकं भेटलेली नाही आहेत एप्रिलमध्ये शाळा चालू झालेली आहेत त्यांचे क्लास चालू झालेत आणि त्याच्यामध्ये काय वेळ टीचिंग आय टी टीचिंग म्हणून संस्था आहे ती त्यांना शिकवते आणि महापालिकेचे शिक्षक आहेत ते त्यांना शिकवत नाही पण एप्रिलमध्ये त्यांनी शिकवले आणि आता नवीन संस्था जी प्रायव्हेट दिली ही विषय आहे इंग्लिश मिडियमचा महानगरपालिकेचा आणि त्याच्यातून त्या ते विद्यार्थ्यांना असं एक फक्त चिठ्ठी दिली जाती आणि त्याच्यावरचं स्टडी करा मला असं म्हणायचं या महापालिकेला गांभीर्य हा विषयच माहीत नाही आहे कारण दहावीची मुलं आहेत महत्त्वाचं आम्हाला वाईट कुठं वाटतं आम्ही बी ग्रामपंचायत शाळेतून शाळा शिक्षण केलेले आज आपण प्रायव्हेट मुलांच्या आईवडिलांना विचारलं तर ते एक्स्ट्रा क्लास लावतो काय काय करतात त्यांच्यासाठी आणि महापालिका ह्या विद्यार्थ्यांची मजा घ्यायला लागली आज तुम्ही बघत असाल गेट होते विद्यार्थी थांबले कारण त्यांनाच तो स्टडीच कळत नाही आहे मला कुठं वाटतं वाईट वाटतं की एवढी श्रीमंत आपली महानगरपालिका नवी मुंबईची असताना हा असा प्रकार होत असेल तर हा दुर्भाग्य आहे याच्यासाठी आज आम्ही आयुक्तांना प्रश्न विचारण्यासाठी विद्यार्थी पालक आणि आम्ही मनसेतर्फे आम्ही सगळी टीम इथं आलेलो आहे ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र क्राईम स्पॉट न्यूज नवी मुंबई